नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर RRB NTPCसाठी आपण जो काही सिरीज चालवत आहोत तर त्या सिरीजचा आज भाग 8वा आहे, ज्या ठिकाणी आपण GKचे प्रश्न पाहणार आहोत. आणि मित्रांनो, सांगायचं झालं तर काय, हे प्रश्न तुम्ही पाठच करून जा, कारण का असे प्रश्न आपण कव्हर करत आहोत जे की परीक्षेत हमखास येतील. त्यामुळे व्हिडिओ प्रत्येक काळजीपूर्वक पाहत चला. आणि आपल्याकडे प्रश्नपत्रिकासुद्धा आहे, ज्यांना ज्यांना सोडवायचं असेल संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित. आणि तुम्ही जेवढा जास्त सराव करसाल तेवढा तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे, कारण का सरावातूनच तुमचं जो काही आहे सिलेबस सगळं कव्हर होऊ शकतो. त्यामुळे सराव करा. प्रश्नपत्रिका आहे त्या बाय करून सोडवा, खाली नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, प्रश्नपत्रिका मिळून जातील. त्यासोबत सिरीजचे आत्तापर्यंत जेवढे काही व्हिडिओ झालेले आहेत ते सर्व व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. तर आजच्या सिरीजचा पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि प्रत्येक सिरीजप्रमाणे ही सिरीजसुद्धा खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. पहा, पहिला प्रश्न, भारतात रेल्वेच्या डब्याची निर्मिती कुठं केली जाते? ऑब्वियसली रेल्वेची एक्झाम आहे, त्यामुळे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. तर भारतात रेल्वेच्या डब्यांची निर्मिती जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी पेरंबूर या ठिकाणी केली जाते. आणि लक्षात असू द्या, या डब्याची निर्मिती वगैरे करण्यासाठी हे कुठे आहे असाही प्रश्न खूपदा विचारण्यात येतो. तर हे ठिकाण जे आहे ते चेन्नईमध्ये आहे. आणि या पेरंबूर या ठिकाणी जे कोचिंग सेंटर, सॉरी, हे डब्याची निर्मिती करणारं जे सेंटर आहे याची स्थापना वगैरे जर कधी विचारलं तर याची जी स्थापना आहे ती मित्रांनो 1952मध्ये करण्यात आलेली आहे. खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. त्यानंतर पुढे पहा, या ठिकाणी भारतात मेट्रोमॅन या नावानं, या टोपण नावानं कोणाला ओळखलं जातं? तर भारतामध्ये मेट्रोमॅन नावानं या ठिकाणी श्रीधरन यांना ओळखलं जातं, किंवा ई श्रीधरन, हे श्री एकत्रित आहे, तर ई श्रीधरन यांना मेट्रोमॅन नावानं ओळखलं जातं. आणि अजून एक महत्त्वाचा प्रश्न लक्षात असू द्या की आपल्या भारतामध्ये सर्वात प्रथम मेट्रो कधी धावली? तर याचं उत्तर काय आहे? 24 ऑक्टोबर. आणि लक्षात असू द्या, या या महिन्यामध्ये जे काही रिलेटेड आहेत, कोणत्याही एक्झामची जर तुम्ही तयारी करत असाल तर तो सेक्शन किंवा त्या त्या जवळपासचा कालखंड यामध्ये काय घटना घडल्या याची सगळी तुम्ही माहिती कलेक्ट करा. म्हणजे 24 ऑक्टोबर पहा, पुढच्या महिन्यामध्ये तुमची जर एक्झाम पडली तर या मेट्रोवर सुद्धा प्रश्न पडू शकतो. तर अशीच असते, बाकी जास्त ताण घेऊ नका, जो काही सिलेबस मी सांगत आहे त्या पद्धतीने तयारी करा.
भारतीय रेल्वे बोर्डची स्थापना कधी करण्यात आली? आपण कालच पाहिलं, आपल्या भारतामध्ये एकूण किती रेल्वे बोर्ड आहेत? 21 आहेत. आणि सर्वप्रथम रेल्वे बोर्डची स्थापना कधी करण्यात आली? तर याची जी स्थापना आहे ती मित्रांनो 1905मध्ये करण्यात आलेली आहे. आणि याच्या बाबतीत अजून एक आहे, याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? आपण पाहिलं रेल्वे झोन, याचं मुख्यालयसुद्धा मी सांगितलेलं होतं, पण परत एकदा रिपीट टेलिकास्ट करतो. नवी दिल्ली या ठिकाणी याचं जे आहे ते मुख्यालय आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचा प्रश्न, आणि व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि एक सांगतो, जेवढे काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या संस्था संस्थापक त्यांचं स्थापना दिनांक किंवा इसवी सन फक्त लक्षात ठेवा आणि त्यांचं मेन उद्देश काय होता यावर जर तुम्ही फोकस केलात 100% 99% तर असे चान्सेस आहेत की या टाईपचा प्रश्न तुम्हाला एक 100% पाहायला मिळेल. तर पाहून घ्या, रामकृष्ण मिशनची जी स्थापना आहे ती स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे. तर हे कधी केली वगैरे जर विचारलं तर 1 मे 1897ला. तर ही सुद्धा माहिती नोट डाऊन करून घ्या. आणि त्यानंतर दुसरं स्वामी दयानंद सरस्वती, लक्षात असू द्या, यामध्ये खूप सारे विद्यार्थी कन्फ्यूज होतात. हे जे आहे ते यांनी काय केलं, फक्त आर्य समाज म्हणून एक आहे, आर्य समाज याची स्थापना केली. आणि दुसरं एक आहे हे आर्य महिला समाज, याच्यामध्ये या महिला समाजाची स्थापना कोणी केली असा जर प्रश्न वगैरे आला तर लक्षात असू द्या, हे जे आहे ते पंडिता रमाबाई. लक्षात असू द्या, पंडिता रमाबाई वेगळ्या, रमाबाई रानडे वेगळ्या, त्यामुळे याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. तर पंडिता रमाबाई यांनी या ठिकाणी याची स्थापना केली, कशाची, या आर्य महिला समाजाची. त्यानंतर याची स्थापना वगैरे कधी केली एवढं डीप जर पाहायचं झालं 1882 एवढा आहे, इसवी सन सांगतो मी. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या बाबतीत सर्वांना माहीत असेल, यांनी जे आहे ते सत्यशोधक समाजाची स्थापना केली. लक्षात असू द्या, यांनी खूप सारी कार्य केलेली आहेत, तर या बाबतीत तुम्हाला माहिती असू द्या. यांचं जीवनचरित्र पहा, सत्यशोधक समाज, यांनी एक महत्त्वाचं पुस्तकसुद्धा लिहिलं. आपण सगळी माहिती पुढे पाहूया. आणि हे कधी वगैरे करण्यात आलं तर लक्षात असू द्या, हे 24 सप्टेंबर, 24 सप्टेंबर किती I think 1873 आहे. 1873मध्ये याची स्थापना केली. राजाराम मोहन रॉय यांनी खूप मोठं कार्य केलं. यांचंसुद्धा एक समाज यांनी सुद्धा स्थापन केला, त्याचं नाव होतं ब्राह्मो समाज. तर लक्षात असू द्या, असे छोटे छोटे प्रश्न तुमचे कव्हर होणं महत्त्वाचं असतं. आणि याची जी स्थापना आहे ती सुद्धा आसपासच आहे, 20 ऑगस्ट 28मध्ये. लक्षात असू द्या, हे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर याच्यामध्येच जवळपास झालेले आहेत. त्यानंतर बाकी पुढे पहा, पानिपतची पहिली लढाई कधी झाली? खूपदा प्रश्न आला, पानिपत हे कोणत्या ठिकाणी आहे किंवा कोणत्या राज्यात आहे, हा प्रश्न खूपदा येतो. तर हरियाणामध्ये आहे, हेही नोट डाऊन करून घ्या किंवा वही पेन घेऊन लिहून घ्या माहिती. तर पानिपतची पहिली लढाई कधी झाली असा हा प्रश्न आहे. तर 1526मध्ये ही पानिपतची लढाई झालेली आहे. जर डेट वगैरे विचारलं तर लक्षात असू द्या 15 एप्रिल. एवढं डिटेल सांगण्याचं कारण एकच, कमी वेळेमध्ये जास्तीची तयारी महत्त्वाची व्हावी. 15 एप्रिल 1526मध्ये झाली. कोणाकोणाचं झालं असा जर प्रश्न आला, बाबर आणि इब्राहिम लोदी. याच्यामध्ये विजेता कोण होता? हा बाबर होता, लक्षात असू द्या. दुसरे युद्ध एकूण 3 झाले, फक्त मी ओव्हरऑल जस्ट वरवर सांगतो. 1556मध्ये दुसरं झालं, याच्यामध्ये अकबर आणि एक सेनापती होता हेमू. तर याच्यामध्ये अकबर जिंकला, तुम्ही जिंकलेलं लक्षात ठेवा. आणि तिसरी जी आहे, तिसरी जी 1761मध्ये झाली, खूप नंतर झाली, 1761मध्ये झाली. आणि या ठिकाणी मराठे आणि अहमद शाह अब्दाली यांच्यामध्ये झालं. याच्यामध्ये पराभव कोणी झालं तुम्ही कमेंट करा. त्यानंतर सहावा प्रश्न, भारताचं राष्ट्रगीत वंदे मातरम हे कोणत्या कादंबरीतून घेण्यात आलं? तर हे जे आहे ते आनंदमठ या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. आनंदमठ ही कादंबरी कोणाची आहे? तर बंकिमचंद्र चटर्जी, लक्षात असू द्या, बंकिमचंद्र चटर्जी यांची आहे मित्रांनो. त्यानंतर अजून एक आपलं राष्ट्रगीत आहे जनगणमन, जे की गीतांजलीमध्ये घेण्यात आलं आणि हे जे आहे ते टागोरांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर तत्वबोधी नावाचं सुद्धा लिहिलं त्यांनी. त्यासोबत हे जे आहे ते पहिले आपले भारतीय नोबेल पारितोषिक विजेते आहेत, ज्यांना 1912मध्ये नोबेल पारितोषिक मिळालं, हेच गीतांजलीला. आणि जनगणमन हे गीतांजली बंगाली भाषेमध्ये आहे, हे लक्षात असू द्या, बंगाली भाषेमध्ये. त्यानंतर वळूया पुढच्या प्रश्नाकडे. न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? ऑब्व्हियसली मी पहिलं सांगलं, CBSE pattern जेवढ्या पुस्तके वाचाल तेवढं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तर जेम्स चॅडविकनं लावलं. कधी लावलं? 1932मध्ये, लक्षात असू द्या. तर ई रुदरफोर्ड वगैरे जो आहे याने जे आहे ते मित्रांनो प्रोटॉनचा शोध लावला, लक्षात असू द्या. आणि हे छोटे प्रश्न आहेत बट खूप IMP प्रश्न आहेत बरं. हे 1909मध्ये लावलं. त्यासोबत जे जे थॉम्सन. आता राहिला प्रश्न इलेक्ट्रॉनचा, इलेक्ट्रॉनचा शोध लावला तर लक्षात असू द्या. बाकी टेस्टमध्ये असेच प्रश्न आहेत टॉप टॉप लेवलचे, ज्यांना ज्यांना बाय करायचं आहे सोडून घ्या. 1897मध्ये त्यांनी याचा शोध लावलेला आहे. त्यानंतर बिहू हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर बिहू हा आसामचा मुख्य सण आहे. तमिळनाडूच्या बाबतीत एक महत्त्वाचा आहे पोंगल नावाचा सण खूप फेमस आहे, यावर सुद्धा खूपदा प्रश्न आला. मध्य प्रदेशमध्ये एक गणगौर म्हणून एक नावाचा सण आहे, गणगौर नावाचा एक सण आहे. महाराष्ट्रामध्ये खूप सारे आहेत, महत्त्वाचा कोणता आहे कमेंट करा. त्यानंतर पुढे पहा, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर अद्याप म्हणजे कन्फर्म नाही आहे, बट सध्या जर पाहिलं पहिले आणि शेवटचे सी राजगोपालचारी यांना म्हणतात, बट करेक्शन अजून चालू आहे, मी या बाबतीत कन्फ्यूज आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना व्यवस्थित माहीत असेल अवश्य तुम्ही कमेंट करा, कारण का सध्या तर खूपदा रिसर्च केलं बट हे योग्य उत्तर वाटलं. बाकी पुढचा व्हिडिओ शेवटचा आहे, त्याचं उत्तर तुम्हाला हमेशासारखं कमेंट करायचं आहे. दिल्ली ही भारताची राजधानी कोणत्या साली करण्यात आली? आत्ता सध्या दिल्लीच आहे. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि कोणताही प्रश्न वगैरे चुकीचा वाटत असेल अवश्य निदर्शनास आणून द्या, कारण का चुकीची माहिती आम्ही प्रोव्हाइड करत नाही. जर काही चुका वगैरे आढळल्यास तर अवश्य आम्हाला निदर्शनास आणून द्या. बाकी व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक करा मित्रांनो. ज्यांनी ज्यांनी टेस्ट वगैरे बाय केलेली आहे, जॉईन केलेलं आहे, त्यांनी माझ्याकडून प्रश्नपत्रिका घ्या, हस्तगत करून घ्या, सोडवा. सगळी तयारी तुमची जवळपास मित्रांनो 70 ते 80% तयारी त्या ठिकाणी तुमची होऊन जात आहे, त्यामुळे अवश्य बाय करून सोडवा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.